मरेपर्यंत जर म्हातारपण येऊ द्यायचं नसेल तर या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या करायला आजपासूनच सुरुवात करा. वयाच्या पन्नास वर्षानंतर आपल्या बॉडीमध्ये अनेक प्रकारचे बदल होतात. आपलं शरीर आतून कमजोर व्हायला लागत असतं, आपले केस पांढरे होण्यास सुरुवात होते, चेहऱ्यावर सुरकुत्या येण्यास सुरुवात होत असते, तसेच चेहरा थोडासा डल होत असतो, पचन पण व्यवस्थित होत नसतं आणि दातांच्या पण अनेक समस्या सुरू होत असतात. परंतु जर आपण आपलं शरीर व्यवस्थित ठेवलं, आपण काय खातोय याकडे जर लक्ष दिलं आणि व्यवस्थित खाण्यापिण्याच्या जर सवयी ठेवल्या तर आपलं म्हातारपण येऊ शकत नाही किंवा तुम्ही मरेपर्यंत जवान राहू शकता असं एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता. आता तुम्ही म्हणाल मी काही पण बोलतोय, परंतु मी काही पण बोलत नाही. उदाहरण देऊन सांगतो, तुमच्या गावामध्ये दोन समान वयाची माणसे बघा ज्यांचं वय सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आहे. एक जण खूप धडधाकट असतो, तो सगळं काही काम करू शकतो, त्याच्याकडे बघून वाटतच नाही की तो सत्तर ते ऐंशी वर्षाचा आहे. आणि त्याच ठिकाणी त्याच वयाचा दुसरा एक माणूस असतो जो काहीच काम करू शकत नाही किंवा त्याला बसायला उठायला पण दुसऱ्या माणसाची गरज पडत असते, सारखा झोपूनच असतो, म्हणजेच तो कोणत्याच काम करण्याच्या अवस्थेत राहिलेला नसतो. आणि त्याच्याकडे बघून असं वाटत असतं की याचं वय नव्वद पंच्याण्णव वर्ष असेल, आता याला बसता उठता पण येणार, हा म्हातारा झाला असं वाटत असेल. म्हणजेच दोघांचं वय तर समान आहे, परंतु एक खूप जास्त धडधाकट आहे आणि एक आणि एकाला बसता उठता पण येत नाही. असं का? तर याचंच उत्तर आहे, आपण आपलं शरीर कसं ठेवतो, काय खातो पितो यावरूनच आपलं शरीर लवकर म्हातारं होईल का नाही हे ठरत असतं. तर तुम्हाला पण तुमची बॉडी जास्त दिवस तरुण ठेवायची असेल तर या तीन गोष्टी आजपासून करायला सुरुवात करा. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ग्रीन टी प्यायची आहे. चहा बंद करायचा आहे, चहा नाही प्यायचा, ग्रीन टी दोन टाइम प्यायची आहे. जर तुम्ही ग्रीन टी दोन टाइम पिली तर यामुळे आपलं शरीर आतून स्ट्रॉंग होत असतं आणि विशेष म्हणजे ग्रीन टी मध्ये असे काही घटक असतात जे आपलं तारुण्य टिकून ठेवतात किंवा आपली एनर्जी टिकून ठेवतात. दोन हजार पंधरा मध्ये एक ग्रीन टी वर रिसर्च झालं, त्यामध्ये पॉलिफिनॉल नावाचा एक घटक असतो आणि त्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात आणि याच कारणामुळे आपलं शरीर तरुण दिसण्यास मदत मिळत असते किंवा आपलं तारुण्य टिकून राहतं. दोन नंबरची गोष्ट आहे आवळा. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सीचं प्रमाण असतं आणि व्हिटॅमिन सी मुळेच आपल्याला आतून एनर्जी मिळण्याचं काम होत असतं. याच कारणामुळे आवळ्याचं प्रमाण तुम्हाला भरपूर प्रमाणात वापरायचं आहे आपल्या डेलीच्या आहारामध्ये. तर याचा उपयोग कसा करायचा आहे, एक चमचा आपल्याला आवळ्याचं चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करून हे पाणी प्यायचं आहे. हा उपाय केल्याने आपलं शरीर खूप जास्त स्ट्रॉंग होण्यास मदत मिळत असते. हा उपाय केला तर तुम्ही सहजपणे ऐंशी ते नव्वद वर्षापर्यंत तरुण राहू शकता असं म्हणायला काहीच हरकत नाही. तिसरा आहे बदाम. आपल्याला बदाम जास्तीत जास्त प्रमाणात खायचे आहे. जर जर तुम्ही दिवसातून सात ते आठ बदाम दररोज खात राहिलात तरी सुद्धा आपलं तारुण्य अधिक दिवस टिकून राहू शकतं. तर हे तुम्ही नक्कीच उपाय ट्राय करा आणि यामुळे तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार याची गॅरंटी देतो.